हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड इव्हिनिंग, नमस्कार. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर मी गुड इव्हिनिंग याच्यासाठी बोलली कारण आता गुड इव्हिनिंगच झालेली आहे संध्याकाळ. काय सांगू बाबा तुम्हाला, काय सांगू मी, काय सांगू, मला कुठून काय कशी सुरुवात करू काय कळना झालं आहे मला. आज आहे गुरुवार आणि आमच्याकडे आहे ना जरा लाईट आणि पाण्याचा बराच प्रॉब्लेम आहे, बराच. तर मस्त सकाळी उठली आणि आज मयंकला सुट्टी होती, मेन म्हणजे मीटिंग होती आणि सुट्टी होती. तर उठली आणि पाहते तर लाईट पण गेली होती आणि पाणी पण गेला होता. मग जेवढं पाणी होतं तेवढ्या पाण्यामध्ये कसं तरी <laughs> सॉरी सॉरी कसं तरी कसं तरी आंघोळ उरकली. त्यानंतर देवपूजा वगैरे केली, नंतर चहा पाणी घेतला. तसं मी हे बुरशेला, हे अजून बी बुरशेला आहे.
पण माझी आंघोळ नाही झाली.
बाई कसली ऊन आली रे बापरे, कडक, एकदमच कडक ऊन आली. ह्या उन्हाला पावसाला दौरेच पडायला लागलेत बघ. येते तर अशी लईच ऊन येते, नाही तर काहीच नाही. इकडं बसते मी, घरात कपडे वाळू टाकावं लागतात, आता काय करता. तर उठली, आंघोळ वगैरे केली, तेवढं पाणी होतं तेवढं याची आंघोळ राहिली आणि पाणीच गेलं आणि लाईट बी गेली. आता लाईटच नाही म्हणल्यावर पाणीच येत नाही. मग मला वाटलं आत्ता येईल घडी येईल, आत्ता येईल घडी येईल करत करत अख्खा दिवस गेला, पण लाईट काय आली नाही. आता वाजल्यात 5, पण लाईट काही आली नाही. आता जेव्हा लाईट येईल तेव्हाच कामं आवरतील. सगळे कामं माझे पडलेले तसेच. तर हे बघा, पावसाचं बी असं चालू आहे ना, जातो येतो जातो येतो जातो येतो, असं दिवसातून 10 वेळेस झालं. हे सगळे भांडे तसेच पडलेले आहेत. आणि आज गुरुवार होता, उपवास होता, त्यामुळे साबुदाणा वगैरे बनवून खाल्ला आणि कसं तरी केलं आहे बाबा मॅनेज. काय सांगू तुम्हाला, पाणी नसलं ना तर काय डोकं उमजत नाही. ते कपडे धुवायचे तसेच पडले, हे भांडे घासायचे तसेच पडले, झाडून वगैरे काढलं आणि तशीच आता येईल आता येईल आता येईल करत अख्खा दिवस घालवला. थोडीशी दुपारी 3 वाजता झोपून घेतलं. आता उठली, थोडा वेळ लाईट आली होती, ते पण लईच लई 2 ते 5 मिनटं लाईट आली. तेवढ्या टायमिंगमध्ये काही मोटर भरत नाही, म्हणजे मोटर चालू करून पाणी भरत नाही टाकीमध्ये, त्यामुळे पाण्याचा विषयच नाही. आता पाणीच नाही आलं तर कामं तरी कशी आवरणार. पाण्यामुळं सगळं प्रॉब्लेम व्हायला लागला. असं वाटतं ना रूमच चेंज करून टाकावं. पण सर्वात जास्त आहे ना डोक्याला ताप कशाचा असेल तर रूम चेंज करण्याचा आहे बघा. लय वैताग येतो मला रूम चेंज करायचा. तर चला, कोण कोण म्हणत होते मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच, खूप जण म्हणत होते की करिश्माचं पेमेंट आता येणार नाही, ती कशी खाणार, कशी जगणार, जॉब करत नाही. आणि एक लय बाई, ती बाई कोण होती तिचं नाव मला आठवना, तर ती म्हणे तू तुझं घर कशी चालवते, माझी कमेंट डिलीट करू नको म्हणे. बाई तुझी कमेंट नाही डिलीट करत, उलट मला हसायला आलं तुझं की लोकांना किती उचापत्या, किती रिकामचोट आहेत की एवढं विचार करत बसतेत की कसं आणि काय असं. म्हणजे ते स्वतःच्या घरात नाही डोकवणार, स्वतःच्या घरात काय चाललेलं आहे ते नाही सांगणार बघणार, पण दुसऱ्याच्या घरात कशाचा आवाज येतो रे. हे लोक आहेत ना, मला अशी भीतीच वाटते बाई ह्या लोकांची. हे मोकार वरून धडाम धुडाम आपटतेत आणि मला असं भीती वाटते. तर काय हां, हे लोक आपल्या घरात बघत नाहीत आणि दुसऱ्याच्याच घरात डोकत बसतेत, कशी चालत असणार, काय करत असणार. तर एक बाई मला म्हणे, कमेंट केली तिने हातभर लंबी, माझी कमेंट डिलीट करू नको म्हणे, तुझं रूम भाडं आहे, लाईट बिल आहे, दुधाचा खर्च आहे, त्यानंतर EMI आहेत, मोबाईलचे हप्ते, गाडीचे हप्ते, राशन, किराणा, भाजीपाला आणि हे गॅस टाकीनी एवढं बापरे एवढं बारीक बारीक गॅस टाकी, दवाखाना, पेट्रोलचा पैसा, लय बारीक बघितलं बाईनी. तर लय बारीक बारीक गोष्टी त्याच्यामध्ये लिहून मला अशी कमेंट केली की म्हणे तू हे सगळं, एक तर तुला यूट्यूबचा पेमेंट येत नाही, आला तर चांगला पेमेंट येत नाही, आणि मग तू जॉब करत नाही, मग तू हे सगळं मॅनेज कशी करते, हँडल कशी करते. तर ताई तुमच्या माहितीसाठी सांगू का, तुम्ही लक्ष देऊ नका, मी कशी का मॅनेज करू ना. देवाने दोन हात दोन पाय दिलेले आहेत, आम्ही खाऊन पिऊन सुखी आहे, आमचं काही व्यवस्थित चाललेलं आहे. आणि जास्त कशाला डीपमधल्या गोष्टी सांगायच्या नाही का. मी जर कुठं जॉब बी करत असेल किंवा वर्क फ्रॉम होम करत असेल, घरी बसून माझ्याकडे एक जॉब आहे, ते मला म्हणजे माझं रुटीनला लागल्यावर मी तुम्हाला म्हणजे सांगणार, त्याशिवाय सांगणार नाही. तर एवढं म्हणजे माझ्याबद्दल तुम्ही डीपमध्ये विचार करू नका आणि स्वतःला असा त्रास काही करून घेऊ नका. बाकी ज्यांना दया येत असेल ना, माझ्या नॉर्मल व्हिडिओला सपोर्ट करा. जसं की मी व्हिडिओ चालू केल्यानंतर कोणालाही बोलत नाही, कोणालाही वाईट बोलत नाही, कोणालाही शिवीगाळ करत नाही किंवा उगाच कोणाशी भांडत बसत नाही किंवा बळच कोणाशी भांडणं उकरून काढत नाही. त्यामुळे म्हणते माझे जे नॉर्मल व्हिडिओ आहेत ना, त्या नॉर्मल व्हिडिओला सपोर्ट करा, जेणेकरून मला दुसऱ्याशी भांडावं पण लागणार नाही आणि तुमच्या सपोर्टमुळे पेमेंट पण छान येईल. राहिली गोष्ट जॉबची, तर जॉब मी शोधत आहे बरं का, जॉब बघत आहे. तर जिथं जॉब भेटेल तिथं मी फास्टमध्ये जॉईनिंग करून घेणार आहे, पण सध्या माझी प्रोसेस चालू आहे. तर सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर माझ्या त्या गोष्टींना नजर लागते, ही गोष्ट मी ध्यानात घेतल्यानंतर मी सगळ्या गोष्टी सोशल मीडियावर सांगायचं सोडून दिलेलं आहे. जवळजवळ मी बंदच केलेलं आहे. लग्न हा विषय पण घेत नाही. लग्नासाठी पण मला असे कॉन्टॅक्ट येतात, आले होते की म्हणजे नाही सांगू शकत, ठीक आहे. तर भरपूर कॉन्टॅक्ट वगैरे येत राहतात, तर लग्न हाही विषय नाही घेणार, कारण जोपर्यंत मी लग्न करत नाही, करणार तर डायरेक्ट ते झळकणार, दिसणार, करून दाखवणार करायचं असेल तेव्हा, किंवा मग नाही केलं तरी हे अशी लाईफ दिसतच आहे तुम्हाला माझी, ठीक आहे. तर जास्त डीपमध्ये माझ्याबद्दल विचार करू नका बाबांनो, कारण तुमच्या विचारावर मला विचार करून माझं डोकं दुखतं, त्यामुळं तुम्ही जास्त विचार करू नका. ज्या लोकांना वाटतंय की माझं चांगलं व्हावं किंवा जसं चाललं आहे तसं व्यवस्थित चालू द्यावं, तर अशा नॉर्मल व्हिडिओला सपोर्ट करत जा, जेणेकरून मला कोणाशी भांडायची वेळच नाही आली पाहिजे, नाही का.
नाहीतर मग आणि ते तसले ठरवून भांडणं वगैरे ते आपल्याला जमत नाही. काही काही लोक असतात असे, तू मला अशी म्हण मग मी तुला तशी म्हणे, असेवाले बी लोक आहेत बरं का यूट्यूबवर. त्याच्यामुळे तसं नाही करू शकत मी. मी रियालिटीमध्ये भांडते, मग मी ते तयारी पण ठेवते की पुढं त्याचा परिणाम काय होईल, ठीक आहे. म्हणून मी कोणाला भांडत नाही. तर तुम्ही नॉर्मल व्हिडिओला सपोर्ट करा. आता बघते लाईट किती वाजता येते, काय लाईट आली की मोटर चालू करायची, मग पाणी येणार, मग भांडे घासणार, मग धुणं धुणार, मग फरची पुसणार, म्हणजे काहीसुद्धा पाणी नाही, काहीच नाही. फक्त हा एवढाच प्यायला आहे, हीच लई मोठी गोष्ट. आता आज उपास बी आहे, लवकर कामं आवरून आपलं काहीतरी करते म्हणजे काहीतरी असं स्पेशल, गुरुवारचा उपास, वरण भात वांग्याची भाजी असं काहीतरी करायला पाहिजे. तर लाईट आल्याशिवाय काही मज्जा नाही. आता व्हिडिओ काय बोलावं अजून, काय बडबड करावं सांगा. मी नॉर्मल व्हिडिओ बनवते ना, त्यामुळे तुम्हाला जास्त काहीच दाखवत नाही आहे मी माझ्या व्हिडिओमध्ये. बाकी मलासुद्धा बोर व्हायला लागला आता व्हिडिओ पण लाईव्ह येते, लाईव्ह जा, व्हिडिओ काढू वाटत नाही. तुमच्याजवळ काही टॉपिक असतील तर मला सुचवत जा. बाकी काय रेसिपी वगैरे दाखवायचं तर ते मी दाखवीलच, प्रयत्न करीलच, ठीक आहे. आणि अजून काय तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ, कोणत्या विषयावर बोलायला पाहिजे मी, ते पण मला सांगा. पण मला कोणाशी भांडणं होतील असं सांगू नका, कारण त्या भांडणाचा काय परिणाम होतो मला चांगलं माहिती आहे. त्यामुळे माझं डोकं दुखतं, मला त्रास होतं आणि कुठं कुठं मी धावपळ करणार आहे आणि कुठं कुठं लक्ष देणार आहे सांगा बरं. तर उद्या मी जाणार आहे एका ठिकाणी. कुठं जाणार आहे हे तुम्हाला उद्याच दाखवणार, म्हणजे व्हिडिओ शूट करून दाखवणार उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर खूप महत्त्वाचं काम आहे, ते काम झाल्यानंतरच मी तुम्हाला सांगणार. पण जाणार आहे कुठंतरी, खूप लांब जाणार आहे. आई गं. तर चला मग, मला असं वाटतंय बोलते थोड्या वेळाने लाईट वगैरे आल्यावर. तर आता तर काय लाईटाचा पत्ता नाही. बोलते थोड्या वेळाने काहीतरी टॉपिक सुचल्यावर. उगं दुसऱ्यांना भांडण्यापेक्षा बरं आहे ना आपलं काहीतरी सुचल्यावर बोलायचं, नाही का? तुम्ही कमेंट करत जा. कमेंट करणाऱ्यांना बिंदास भांडायला तयार आहे मी, बाकीच्यांना नाही भांडू शकत बाबा. जे लोक यूट्यूबवर व्हिडिओ बनवतात त्यांना व्हिडिओ बनवतात काय काय भुकत बसतात परत माझ्या नावाने, आणि मी कोणाला नाही बी बोलत तरी माझ्या नावाने भुकत बसतात. ते रिॲक्शन रोस्टिंग, ते SP फिस्पी नाही का लोक, हे लोक बी उगाच भुकत बसतात माझ्या नावाने. बोला. नमस्कार, काय खाल्लं तुम्ही?
बिस्किट.
बिस्किट खाल्लं?
तिथं ठेवलेला.
बरं, मग आज काहून वाकडं तिकडं तोंड करून राहिलं? नीट खा की.
अरे फसलंय.
होय तिकडं नीट खा, खाऊन घ्या आधी. तर ते पॉवर बँकमध्ये बी चार्जिंग नाही, बरं झालं होतं लाईट जायच्या अगोदर. म्हणजे मी हा मोबाईल रातभर चार्जिंगला लावून ठेवला होता आणि या मोबाईलमध्ये पॉवर बँकमध्ये जेवढी चार्जिंग होती तेवढी उतरवली, आता चार्जिंगच नाही असं झालं. दिवसभर वापरला, दिवसभर लाईट नाही, आता येईल आता येईल, बोर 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 झालं आहे नुसतं.
माझ्या आंघोळ नाही आली मला, कसं कसं तरी होत आहे.
याची आंघोळ नाही झाली आणि यांनी मला असला वैताग दिलेला आहे, माझी आंघोळ करून दे, माझी आंघोळ करून दे, माझी आंघोळ करून दे. ह्या बुरशीला <laughs> बुरशीला.
कधी होईल आंघोळ?
तर शिर्डीला बी जायचं आहे बरं का. याची एक मिस्टेक झालेली आहे, कधी ती क्लिअर होते काय माहिती.
याच्या शाळेच्या टीशीवर 2025-26 पाहिजे तर 24 23-24 झालेलं आहे. त्याच्यामुळं ते बदलावायला जायचं आहे. तर ते एक डोक्याला ताण आहे बाबा माझ्या. तुमच्याकडे काही उपाय असेल ते सांगा मला. तर जावं तर लागेलच शाळेमध्ये, TC घेऊन जावं लागेल. त्याच्यानंतर ते तेवढं तारीख त्यांच्याकडून करेक्शन करून, नाहीतर मग याला भरपूर प्रॉब्लेम येणार आहेत. म्हणजे ती TC घेतलीच नाही मुळात, त्याचं ॲडमिशन झालं आहे पण अजून TCचा पत्ता नाही, म्हणजे TC दिली नाही, कारण ती करेक्शन करून आणायची. असली गडबड व्हायला लागली बघा. तर या पाण्याच्या प्रॉब्लेममुळे वैतागून वैतागून चालले माझे विचार.
माझ्या केसाला हात लावून बघ कसले झाले.
मग काय झालं त्याला? या पाण्याच्या प्रॉब्लेमला वैतागून वैतागून मी ना रूम चेंज करायचं ठरवलेलं आहे. करायला पाहिजे का मला कमेंटमध्ये सांगा. पण रूम चेंज करण्याचं ना लय बेकार वैताग असतो बाबा, लईच.
मला तर आवडतं.
तू वाहू लागशील मला पसारा? पलंग उचलशील का हा? <laughs> ए तसले नको करू दात ते.
मी छोटे छोटे उचलणार.
छोट्या छोट्या वस्तू उचलशील, वाहू लागशील पसारा. मयंक लय कामाचं आहे बरं का मित्रांनो.
देव उचलीन.
हां.
ते फोटो उचलीन.
हां.
ते बॅगेन ते उचलीन.
हां.
परत
तुझ्या जागी पोरगी असते ना तर मला सगळे कामं आवरू लागली असती. तुम्हाला आता कामं आवरू लागत हम्म.
ते हे घेणार. परत
तू सगळे काम आवरू लाग मला आता. लाईट आल्यावर मग खाली पाणी चालू झालं की मग तू नाही का काम करू लाग. भांडे घासशील का भाऊ?
आ!
धुना धुशील?
हा.
हां, स्वयंपाक करून देशील का मला?
नाही, मला नाही येत स्वयंपाक, शिकव.
<laughs> तर काहीतरी उग्ग मस्करी जा खेळ होय. तर सांगा तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहिजे बोलू आपण थोड्या वेळाने. आता मला काही टॉपिक सापडेना बोलायला. हे असंच आपलं नॉर्मल नॉर्मल व्हिडिओ बनवत जाऊ. उगं काय कोणाला भांडणार नाही, बोलणार नाही, उगं डोक्याला ताण नको करून घ्यायला, नाही का? तर चला कंटिन्यू करा तुम्ही, बोलते तुम्हाला थोड्या वेळाने. आता तर एवढं असं जबरदस्त डोकं दुखायला लागलं ना, काय सांगू तुम्हाला, लयच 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 भयंकर डोकं दुखत आहे. काय होतंय तुला?
<laughs>
हं? हं?
काय नाही.
चला मग आता बोलू थोड्या वेळाने, कंटिन्यू कर. हॅलो मित्रांनो, नमस्कार, गुड इव्हिनिंग.
मी भूत दिसतोय, थांब.
हा थांब, दिसतो उजुडामध्ये. इकडं आम्ही कॅन्डल लावलेली बघा. आमच्या अजून लाईट आली नाही. मोबाईलच्या टॉर्चवर आम्ही व्हिडिओ शूट करत आहोत. आणि आता येईल घडी येईल करत करत 7:45 वाजले, पण लाईटाचा अजून काही पत्ता नाही. इकडं आमचा संध्याकाळचा दिवाबत्ती झालेला आहे. हे सगळा राडा पडलेला आहे, पीठ मळून ठेवला. आता स्वयंपाक करायचं, उपास सोडायला करावंच लागेल. काय करायचं, कसं तरी करायचं मॅनेज. आता मी तुम्हाला दिसत नसेल, माझे दात दिसत असतील, तेवढे दिसत असतील. काय करावं आता, लाईटच गेली आमची. हे बी बघा, हा काढू, हा तर अजिबातच दिसत नाही.
हा.
तर असे दिसू आम्ही तुम्हाला. हां, आता बघा, तर आमचा असा प्रॉब्लेम झालेला आहे सकाळी उठल्यापासून.
मला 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 कुठे
हां, तू बी दिसतोय. सकाळी उठल्यापासून लाईट आलेली नाही. आता घडी आता घडी करता करता अजून बी आलेली नाही आहे. मग आता मी लागली वैतागून वैतागून स्वयंपाकाला. ए शांत बस.
तर भांडे धुणं सगळंच पडलेलं आहे. काय नाही, आता स्वयंपाक करायचं, खायचं आणि झोपायचं. उद्या बाहेर बी जायचे. तर काय काय करावं असं झालेलं आहे बाबा, या लाईटामुळे आणि पाण्यामुळे काय सुचत नाही. तर तुम्ही कंटिन्यू करा, लाईट आल्यावरच व्हिडिओ शूट करील मी आता. तोपर्यंत इकडे चपात्या करून घेते मोबाईलच्या उजुळामध्ये. नशीब ते बॅटरी तरी आहे, नाही तर ती उतरली का प्रॉब्लेम होऊन जाईल, परत स्वयंपाक होणार नाही. तर चला मग, welcome back. काय सांगावा तुम्हाला आम्ही, काय सांगावा.
झोपलो आम्ही.
10 वाजले, आमचा स्वयंपाक झाला, जेवण झाला, पण लाईटाचा अजून काय पत्ता नाही. हा मोबाईलचा टॉर्च धरलाय,
फ्रेंड्स, मी 3.5 पोळ्या खाल्ल्या.
ते बी सांगणं गरजेचं आहे का? तर आता आम्ही झोपलो आणि मग झोपल्यावर आठवलं, अरे व्हिडिओ कंटिन्यू करायचा राहायला, विसरलीच होती.
जी.
तर जेवण वगैरे केलं तरी लाईट आली नाही. अजून 10 वाजले, लाईव्हचं टायमिंग झाला, कम्युनिटी टाकून दिली, आज लाईव्ह होणार नाही. आणि तसं पण आम्हाला उद्या बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळे लवकर उठायचं आहे. तर मग म्हणलं झोपावं आता. मग माझ्या लक्षात आलं, अरे व्हिडिओ राहिला आपला. तर हे बघा, मी आहे ना चांगल्याला चांगली आणि वाईटाला वाईट आहे, तुमच्या माहितीसाठी सांगते. उगं काहीतरी कमेंट करत जाऊ नका. मी सरळ बोलल्यावर उलटं कधीच बोलत नाही, कळलं ना? तर ज्यांना असं वाटतंय की उलटी बोलते मी, तर मी काहीच नाही करू शकत, माझा स्वभावच असा आहे, काय करता आता सांगा गपना. तर अजून एक गोष्ट की मगाशी म्हणजे मागचा याचा मागचा जो व्हिडिओ पाहिला तुम्ही, जो व्हिडिओ मी टाकला होता त्याच्याबद्दल पण खूप आहे ना लोकांना घाण सवय आहे की व्हिडिओ पाहत नाही आणि लगेच थंबनेल बघून कमेंट करायचं सुरुवात करतात. बाबांनो, व्हिडिओ आधी बघत जा पूर्ण, कारण थंबनेल वेगळा असतो, व्हिडिओ वेगळा असतो, समजून घे जा जरा. तर असं आहे बघा, आधी व्हिडिओ बघून घेत जा. मी व्हिडिओला आत म्हणजे याच्या अगोदरचा जो व्हिडिओ बघितला तुम्ही, त्या व्हिडिओला थंबनेल वेगळा दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी काय बोलली ना ते नीट ऐका आणि मग कमेंट करा. अति हुशारपणा करू नये माणसानी, नाही का मित्रांनो, बरोबर ना? तर असा होता आमचा आजचा व्हिडिओ. वैताग आला आम्हाला व्हिडिओ शूट करायला आज.
का?
हे असं लाईट गेल्यामुळं कसं चित लागना, सगळे भांडे पडलेत, कपडे पडले.
सकाळपासून आंघोळ नाही माझी.
हे बुरशेला आता याला बुरशेलाच ठेवणार आहे, काय करू, दुसरं काहीच पर्याय नाही, लाईटच नाही आली, आम्ही तरी काय.
तुझी आंघोळ झाली, माझी करून नाही दिली.
अरे बाबा पाणीच तेवढा होता, आता मी काय करू, उद्या लवकर उठ मग आंघोळ करून देते. बुरशेला यांनी आंघोळ नाही केली आज, हा लवकर नाही उठला त्याच्यामुळे याची आंघोळ राहिली, पाणी गेला. तर चला मग आता काय काय करावं, झोपतो आता आम्ही, तुम्ही बी झोपा. काय वाट पाहून अर्थ नाही लाईटचा, आणि लाईट आता आली बी तर आम्ही झोपून जाणार आहे, आता काय फायदा नाही. तर चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. कोणाला बळजबरी नाही आमचे व्हिडिओ बघाच म्हणून, ज्यांना आवडतात त्यांनी बघा. माझा स्वभाव असंच आहे, मी चांगल्याला चांगली, वांगल्याला वांगली आहे, त्यासाठी मी काहीच करू शकत नाही. बाकी व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय कमेंट करत जाऊ नका, एवढी विनंती आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर चला मग, good night, bye bye, take care. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या.
स्वस्त राहा, काळजी घ्या. Bye bye.
Bye bye, good night.